राज्यात गेल्या दोन महिन्यात झिकाचे आठ रुग्ण आढळले आहेत. पुण्यात सहा तर कोल्हापूर आणि संगमनेरमध्ये प्रत्येकी एक. खरं तर पावसाळा आला की डेंग्यू आणि झिका व्हायरसचा धोका वाढतो. अशात खूप काळजी घेणं गरजेचं आहे. झिका व्हायरसची लक्षणं काय आहेत आणि यापासून बचावासाठी काय उपाय करावेत हे सगळ्यांना माहिती असलं पाहिजे आणि तेच जाणून घ्यायचं. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे, आपण पाहताय Lokmat. झिका व्हायरसची लागण एडीज हा डास चावल्यानं होते. एडीज डास सहसा दिवसा चावतात. हेच डास डेंग्यू आणि चिकनगुनियाचं कारणही ठरतात. झिका व्हायरसची लागण झालेल्या पाच पैकी एका व्यक्तीमध्ये याची लक्षणं दिसतात. व्हायरसनं ग्रस्त लोकांमध्ये सांधेदुखी, डोकेदुखी, डोळे लाल होणं, उलटी होणं, अस्वस्थता जाणवणं यांसारखी लक्षणं दिसतात. व्हायरसची लागण झालेल्या काहींना रुग्णालयात देखील दाखल करावं लागतं. ज्या लोकांना या व्हायरसनं ग्रासलंय त्यांनी आराम करणं गरजेचं आहे. त्यांच्या लक्षणांमध्ये डोकेदुखी, ताप, शरीरावर लाल रंगाचे चट्टेही दिसतात. डास चावल्यामुळे याची लागण होत असली तरी झिकाच्या प्रसाराची अनेक कारणं आहेत. लैंगिक संपर्काद्वारे, ब्लड ट्रान्सफ्युजन, अवयव प्रत्यारोपणाद्वारेही याचा प्रसार होतो. या व्हायरसची लागण गर्भवती महिला आणि त्यांच्या पोटात वाढणाऱ्या बाळालाही होऊ शकते. हा virus पहिल्यांदा एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये युगांडामध्ये आढळलेला एका झाडावर. आता यापासून बचावासाठी उपाय काय? तर घरात डास होऊ देऊ नका. घरातील स्वच्छतेची काळजी घ्या, मच्छरदाणीचा वापर करा. ज्या ठिकाणी हा virus पसरलाय तिथून प्रवास करून येणाऱ्या महिलांनी किमान आठ आठवडे गर्भधारणा होऊ देऊ नका. घराच्या खिडक्या आणि दरवाजांना जाळी लावा. तुम्हाला डायबिटीज, हायपरटेन्शन, इम्युनिटी डिसऑर्डर सारख्या समस्या असतील तर प्रवास करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या. प्रवास करून आल्यावर दोन दिवस ताप राहिल्यास वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. झिकावर कोणतंही विशिष्ट औषध किंवा लस उपलब्ध नाही आणि त्यामुळे रुग्णांवर लक्षणानुसार उपचार करणं आवश्यक आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.